तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Online Maharashtra या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की pik karj kase kadhave, त्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत. चला तर मग आज व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे शेतीविषयीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत जातो. चला तर मग वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत की pik karj म्हणजे काय, pik karj कसे मिळवायचे व त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहेत याची यादी, तसेच क्रॉप लोन देणाऱ्या चांगल्या बँका कोणत्या आहेत, पीक कर्जाबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. याचा वापर करून तुम्ही सहजरित्या तुमच्या शेतीसाठी pik karj काढू शकता. चला तर मग पीक कर्जाबद्दलची संपूर्ण माहिती घेऊया. शेती करत असताना शेतीसाठी लागणारे आवश्यक भांडवल किंवा शेतीसाठी लागणाऱ्या आवश्यक वस्तूसाठी आपण जे कर्ज घेतो त्याला pik karj असं म्हणलं जातं. पीक कर्जाची परिभाषा जे आपण साधारण कर्ज घेतो त्याचप्रमाणे आहे, फक्त जे आपण pik karj घेत असतो ते आपण शेतीसाठी वापरतो आणि जे स्वतःसाठी आपण कर्ज घेत असतो त्याला आपण वैयक्तिक कर्ज असं देखील म्हणतो. तर pik karj हे नेमकं कसं मिळवायचं? शेतकरी बंधूंनो, pik karj कसं मिळवायचं याबाबतची माहिती तुम्हाला कुठे दिली जाणार आहे? शेतकऱ्यांचे सर्वप्रथम सहकारी बँक व राष्ट्रीय बँकेत अकाउंट असणं आवश्यक आहे. तसंच जुनं अकाउंट देखील असणं आवश्यक आहे. जुनं अकाउंट असलेले शेतकरी लगेच अर्ज करू शकतात. त्यासाठी शेतकऱ्याला आवश्यक कागदपत्र तलाठी मार्फत द्यावी लागतात. तर pik karj घेण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत? तुम्हाला जर का pik karj मिळवायचं असेल तर खाली दिलेल्या आवश्यक कागदपत्रांची तुम्हाला पूर्तता करावी लागेल. ही सर्व कागदपत्र तुम्हाला 1 लाखापर्यंतच्या कर्जासाठी पुरेशी आहेत. चला तर मग कागदपत्र बघूया. सातबारा उतारा, खाते उतारा म्हणजेच 8 उतारा, सोसायटीचा कर्ज नसलेला दाखला, आपल्या परिसरातील बँकाचा कर्ज नसलेला दाखला म्हणजेच no dues certificate, Aadhaar card, PAN card आणि अधिकृत बँकेचं खातं. pik karj देणाऱ्या चांगल्या बँका कोणकोणत्या आहेत? शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला अशा काही बँका सांगणार आहे ज्या तुम्हाला सहजरित्या चांगल्या प्रकारे pik karj देऊ शकणार. pik karj देणाऱ्या चांगल्या बँकांची यादी खालीलप्रमाणे आहे. State Bank of India, Union Bank of India, 3 नंबरला बँक ऑफ इंडिया, 4 नंबरला Bank of Maharashtra, Bank of Baroda, 6 नंबरला HDFC bank, 7 नंबरला सेंट्रल बँक ऑफ इंडिया, 8 नंबरला देना बँक आणि 9 नंबरला पंजाब नॅशनल बँक. तर पीक कर्जासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा? पीक कर्जासाठी प्रत्येक राज्यात आणि जिल्ह्यात वेगवेगळी पद्धत असते. काही राज्यामध्ये व जिल्ह्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने क्रॉप लोन मिळवण्यासाठी अर्ज केला जातो, तर काही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने बँकाकडे जाऊन अर्ज केला जात असतो. त्यामुळे तुम्हाला जर का pik karj मिळवण्याचा अर्ज करायचा असेल तर तुम्हाला आधी चेक करावे लागेल की तुमच्या जिल्ह्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे का नाही. जर का ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध नसेल तर तुम्हाला स्वतः बँकेत जाऊन ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. अर्ज करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र वरती देण्यात आली आहेत. मी जी 7 कागदपत्र सांगितली आहेत ती तुम्ही त्याचा वापर करून pik karj मिळवण्यासाठी अर्ज करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पीक कर्जाच्या व्याजाचा दर नेमका किती असतो. तर pik karj घेत असताना सर्वात काळजी घेण्याची गोष्ट म्हणजे त्याचा व्याजदर म्हणजेच इंटरेस्ट रेट एका प्रकारे बघायला गेलं तर त्याचा व्याजदर नेमका किती असतो. आणि व्याजदर म्हटला तर हा प्रत्येक बँकांचा वेगवेगळा असतो. काही बँकांचा जास्त असू शकतो तर काही बँकांचा कमी सुद्धा असू शकतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्ही ज्याही बँकेतून pik karj घेत आहात त्या बँकेकडून pik karj व्याजदर बद्दलची खात्री करून घेणं अगदी महत्त्वाचं असतं. पीक कर्जाच्या व्याजदरची माहिती मिळाल्याशिवाय पीक कर्जासाठी तुम्ही अजिबात अर्ज करू नका. साधारणतः पाहायला गेलं तर पीक कर्जाचा कमीत कमी व्याजदर 8% एवढा असतो आणि जास्तीत जास्त बघायला गेलं तर 15% पर्यंत असतो. तर अशा विभिन्न व्याजदरामुळे तुम्हाला स्वतः बँकेकडून चौकशी करून व्याजदर हा माहिती करून घ्यावा लागेल. बँकांच्या नियमानुसार व्याजदर कमी किंवा जास्त होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही आधी बँकेतून चौकशी करून घ्यावी, त्यानंतरच pik karj घ्यावे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि पुढे कोणत्या टॉपिकवर कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते देखील सांगा. आम्ही प्रयत्न करू त्या विषयाबद्दलची तुम्हाला माहिती मिळेल. भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.